एक स्त्रीच कुटुंब उद्ध्वस्त करू शकते आणि छान फुलवूही शकते. स्त्रीला घराचा आधारस्तंभ मानले जाते. तिच्या विचारसरणीवर आणि भावनिक समतोलावर संपूर्ण कुटुंबाची जडणघडण अवलंबून असते. स्त्री जर समजूतदार, प्रेमळ आणि स्थिर मानसिकतेची असेल तर ती संपूर्ण कुटुंबाला समृद्धीकडे नेऊ शकते. परंतु जर तिच्या वागणुकीत नकारात्मकता, अहंकार आणि अपरिपक्वता असेल तर कुटुंब उद्ध्वस्त होण्याची शक्यता असते. या लेखात आपण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून स्त्रीच्या मानसिकतेचा कुटुंबावर कसा परिणाम होतो हे सखोल समजून घेऊया. स्त्रीचे भावनिक स्थैर्य आणि कुटुंबावर होणारा प्रभाव. स्त्री ही एक संवेदनशील, बुद्धिमान आणि सहनशील व्यक्ती असते. तिच्या भावनिक स्थैर्यावर कुटुंबाची शांतता आणि सौख्य अवलंबून असते. मानसशास्त्र सांगते की जेव्हा स्त्री आनंदी आणि मानसिकदृष्ट्या स्थिर असते तेव्हा ती आपले विचार सकारात्मक ठेवते आणि कुटुंबातही तशीच ऊर्जा निर्माण करते. परंतु जर ती तणावग्रस्त, असंतुलित किंवा आत्मकेंद्रित असेल तर कुटुंबात अशांतता निर्माण होते. भावनिक स्थैर्य असलेल्या स्त्रीची वैशिष्ट्ये. नंबर एक, समजूतदार स्वभाव. ती प्रत्येक प्रसंगाकडे समजून घेण्याच्या दृष्टिकोनातून पाहते. नंबर दोन, तणाव व्यवस्थापन. मानसिकदृष्ट्या सशक्त स्त्री कोणत्याही समस्येवर शांतपणे विचार करते आणि योग्य तोडगा काढते. नंबर तीन, स्वतःवरील नियंत्रण. ती क्रोध, तणाव किंवा निराशा यावर ताबा ठेवते आणि अनावश्यक वाद टाळते. नंबर चार, प्रेम आणि सहकार्य. ती कुटुंबातील सदस्यांना प्रेम आणि मदतीचा आधार देते. नंबर पाच, संवाद कौशल्य. कोणत्याही गोष्टीवर ती संयमाने चर्चा करते आणि स्पष्ट संवाद साधते. यामुळे संपूर्ण कुटुंबाचा भावनिक विकास होतो आणि कुटुंब एकत्र राहते. एक स्त्री कुटुंब कसे उद्ध्वस्त करू शकते? स्त्रीच्या चुकीच्या मानसिकतेमुळे अनेकदा कुटुंबात तणाव निर्माण होतो. काही वेळा स्त्रीच्या नकळतही तिच्या नकारात्मक स्वभावामुळे घरातील वातावरण बिघडते. नंबर एक, अहंकारी आणि हट्टी स्वभाव. अहंकार हा कोणत्याही नातेसंबंधात विषासारखा काम करतो. जर स्त्री अत्यंत अहंकारी असेल आणि ती आपल्या चुका मान्य करत नसेल तर घरातील वातावरण सतत तणावग्रस्त राहते. छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं होतात आणि त्याचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर होतो. नंबर दोन, संशयी स्वभाव आणि नकारात्मक विचारसरणी. स्त्री जर अतिसंवेदनशील आणि संशयी स्वभावाची असेल तर तिच्या वागणुकीचा पतीवर आणि मुलांवर वाईट परिणाम होतो. संशयामुळे नात्यात अंतर येते आणि विश्वासघाताच्या शंकेने नाते कमकुवत होते. यामुळे घरात सतत संघर्ष निर्माण होतो. नंबर तीन, सतत कुरकुर आणि असंतोष. काही स्त्रिया कधीही समाधानी नसतात. त्या नेहमी पतीच्या किंवा कुटुंबाच्या चुका शोधत राहतात. त्यांच्या अपेक्षा खूप जास्त असतात आणि त्या पूर्ण न झाल्यास त्या सतत कुरकुर करत राहतात. यामुळे पतीचे मन वैतागते आणि तो बाहेर कुठेतरी मानसिक शांतता शोधू लागतो.
परिणामी नात्यात दुरावा येतो. नंबर चार, घरात नकारात्मकता निर्माण करणे. घरात प्रेम आणि आनंद राहण्यासाठी सकारात्मक वातावरण आवश्यक असते. जर स्त्री सतत रागवत असेल, भांडण करत असेल किंवा इतरांवर दोष टाकत असेल, तर कुटुंबातील सदस्य मानसिकदृष्ट्या त्रासलेले राहतात. मुले देखील तणावाखाली वाढतात आणि त्यांचा विकास खुंटतो. नंबर पाच, आत्मकेंद्रित आणि असहिष्णु स्वभाव. काही स्त्रिया फक्त स्वतःच्या गरजा आणि भावनाच महत्त्वाच्या मानतात. त्या इतरांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करत नाहीत. त्यामुळे पतीला आणि इतर कुटुंबियांना ती जबरदस्तीने आपल्या विचारसरणीनुसार वागायला लावते. यामुळे घरात वादविवाद आणि तणाव वाढतो. नंबर सहा, बाहेरच्या नात्यांमध्ये गुंतणे. मानसशास्त्र सांगते की जर स्त्रीला तिच्या पतीकडून अपेक्षित प्रेम आणि जिव्हाळा मिळत नसेल, तर ती ते दुसऱ्या कोणाकडून मिळवण्याचा प्रयत्न करते. अशा वेळी विवाहबाह्य संबंध निर्माण होण्याची शक्यता असते. यामुळे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकते. एक स्त्री कुटुंब कसे फुलवू शकते? स्त्रीच्या सकारात्मक मानसिकतेमुळे कुटुंबाचा विकास होतो. तिच्या विचारसरणीचा आणि कृतीचा संपूर्ण कुटुंबावर मोठा प्रभाव असतो. नंबर एक, प्रेम आणि आपुलकीचे वातावरण तयार करणे. प्रेम हे कोणत्याही कुटुंबाचे खरं बलस्थान असतं. स्त्री जर प्रेमळ आणि आपुलकीने वागणारी असेल, तर कुटुंबातील सदस्य एकमेकांशी जोडलेले राहतात. प्रेमाने कोणतेही कठीण प्रसंग सहज पार करता येतात. नंबर दोन, मानसिक स्थैर्य आणि समजूतदारपणा. समजूतदार स्त्री घरातील सदस्यांचे मन जाणून घेते आणि त्यांच्याशी मैत्रीपूर्ण नाते ठेवते. कोणताही तणाव असला तरी तो प्रेमाने सोडवते. तिच्या मानसिक स्थैर्यामुळे घरातील वातावरण शांत आणि आनंदी राहते. नंबर तीन, विश्वास आणि प्रोत्साहन देणे. पती, मुले आणि इतर कुटुंबियांना सतत प्रोत्साहन आणि विश्वास देणारी स्त्री संपूर्ण घराला ऊर्जा देते. ती आपल्या पतीला त्याच्या करिअरमध्ये मदत करते, मुलांना योग्य मार्गदर्शन देते आणि घरातील सदस्यांना आत्मविश्वासाने जगायला शिकवते. नंबर चार, धैर्य आणि सहनशीलता. कधी कधी जीवनात कठीण प्रसंग येतात. अशा वेळी स्त्रीने धैर्य आणि सहनशीलता ठेवणे गरजेचे असते. जर स्त्री न घाबरता परिस्थितीचा सामना करत राहिली, तर ती संपूर्ण कुटुंबाला आधार देऊ शकते. नंबर पाच, नकारात्मकतेचा त्याग आणि सकारात्मकतेची जोपासना. मनात नकारात्मक विचार ठेवून काहीही साध्य होत नाही. स्त्री जर आनंदी राहिली आणि इतरांनाही आनंदी ठेवण्याचा प्रयत्न केला, तर घरात चांगले वातावरण तयार होते. मानसिक आरोग्यासाठी सकारात्मक विचारसरणी महत्त्वाची असते. नंबर सहा, आत्मनिर्भरता आणि आर्थिक समतोल. आधुनिक काळात स्त्रीने आत्मनिर्भर असणे अत्यंत गरजेचे आहे. आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी असणाऱ्या स्त्रीला निर्णय घेण्यात सहजता वाटते. यामुळे ती संपूर्ण कुटुंबासाठी एक उत्तम आधार बनते. एक स्त्री तिच्या विचारसरणीने आणि वागणुकीने संपूर्ण कुटुंबाला सकारात्मक आणि नकारात्मक दिशेने नेऊ शकते. जर ती समजूतदार, सहनशील आणि प्रेमळ असेल, तर ती घरातील सदस्यांना एकत्र ठेवू शकते.
परंतु जर ती अहंकारी, संशयी आणि आत्मकेंद्रित असेल तर तिच्या हातून कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकते. स्त्रीला तिच्या मानसिकतेवर आणि भावनांवर ताबा ठेवणे आवश्यक आहे. तिच्या सकारात्मक दृष्टिकोनामुळेच घर फुलते आणि प्रत्येक सदस्य आनंदी राहतो. त्यामुळे एक स्त्री तिच्या विचारसरणीचा योग्य उपयोग करून घराचे सौख्य वाढवू शकते. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.